हाय गाईज, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललोय शॉपिंगला. तर कुठे जाणार आहात तुम्ही या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि बघा. तर आता आपण पोहोचलो आहोत मार्केटमध्ये. तर आता चला या. आणि आपण काय बघणार तुम्हाला दाखवलं त्यांना. ते स्टार फ्रूट, स्टार फ्रूट. दहाचा घेऊ, 10 का. आता मी घेते स्टार फ्रूट आणि आंबा. तर बघायचं काय आहे, दाखव.
राजू बेटा, और कौन सी कैरी?
गाईज, आणि तुमच्या याच्यातून कुठला फेवरेट आहे मला सांगा. माझ्या याच्यातून आंबा आणि स्टार फ्रूट दोन्ही फेवरेट आहे. तुम्ही कमेंट कर सांगा तुमचा कुठला फेवरेट आहे याच्यातून, आंबट गोष्टीतून. तर चला, आता आपण तुम्हाला ड्रेस दाखवायचे आहे. गाईज, आम्ही कुठे आलो तुम्हाला सांगायचं विसरलो. तर आम्ही आलो दादरला. तर आता आम्ही चाललो मम्मीला साडी घ्यायला आणि माझ्या स्टार फ्रूट आणि आंबा फिनिश केला आणि एन्जॉय केला. तुम्हाला सांगितलं ना मगाशी की कमेंट मध्ये टाका तुमचा कुठला फेवरेट आहे, आंबा का स्टार फ्रूट. चला, हाय गाईज, आता आपण आलो हिना साडी मध्ये. तर या, चला. तर हा बघा हिना साडी. तर गाईज, आता आपण दुकानावर आलो. मम्मीला चूज करताना हा दुकान मला भेटला आणि साडी दाखवा आता. ही बघा, then ही बघा. तर आपण गाडी साडी बघतोय, तर तुम्ही पण बघा.
तर हा बघा, ग्रीन पीस आहे, मम्मीला आवडला का नाही ते मला नाही माहीत. तर हा पण आहे, पण मला नाही आवडत. आणि हा पण बघा.
बाहेर पर्पल.
मम्मा, तुला कसं वाटत साडी? मम्मी, तुला साडी कशी वाटते? मम्मी, मस्त आहे. अरे मस्त आहे. दाखवा आता. तर आता बघा, मम्मीला कलर पण नको, हा नको. तर मी द्यायला मम्मा पाहिजे तर बस पप्पांकडे. हा मस्त आहे.
बाहर कौन सा पर्पल लगा है? पिंक कलर की.
तर गाईज, बघू शकता, आम्ही आता मम्मीला पर्स घ्यायला आलो. खूप मस्त मस्त व्हरायटीज मधल्या आणि कलर मधल्या आहेत आणि फक्त मोठ्यांसाठी नाही, आपल्या छोट्यांसाठी पॉकेटवाल्या पण बॅग आहेत आणि पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला इथे मिळेल. हा आणि हा दादरमध्ये तुम्ही नक्की स्टे करा आणि हा तुम्हाला पाहिजे तशा कपड्यामध्ये. आता आम्ही खूप थकलोय, तर आता आम्ही लिंबू पाणी प्यायला आलोय. तर आता आपण मी मम्मी आणि पप्पा लिंबू पाणी पितात आणि मी पित आहे कैरी पन्ना. तर तुमचा फेवरेट काय आहे सांगा, कैरी पन्ना का लिंबू? आता आपण मम्मीसाठी ज्वेलरी आणि माझ्यासाठी ज्वेलरी घ्यायला आलो. तर बघू शकता, मम्मीने ही वाली ज्वेलरी सिलेक्ट केली. खूप मस्त ज्वेलरी आहे. आता आम्हाला खूप भूक लागली आहे. आता आम्ही आलो चैतन्य हॉटेलमध्ये. तर आम्ही आता आमची पेट पूजा करतोय. नंतर आम्ही रिटर्न शॉपिंगला जाऊ आणि चला, मस्तपैकी आम्ही आमची पेट पूजा करतो. माझा सगळं मित्र बघा. तर ऑर्डर केला. हा बघा लॉलीपॉप, हा बघा.